पराभव समोर दिसत असल्याने फेक न्यूजची स्टंटबाजी, अप्पींना मिळणाऱ्या वाढत्या पाठिंब्याने नंदाताईंनी घेतला धसका, अप्पी पाटलांच्या कार्यकर्त्यांचे प्रत्युत्तर. अप्पी पाटील यांना मिळणारा वाढता पाठिंबा पाहून महाविकास आघाडीच्या उमेदवार नंदाताई बाभुळकर यांनी धसका घेतला असून अमक्याचा पाठिंबा तमक्याचा पाठिंबा अशा फेक न्यूज पसरवून संभ्रम निर्माण करण्याचा त्यांनी प्रयत्न चालविला आहे. त्यांची कृती किळसवाणी असून निंदनीय आहे. सतीश जारकीहोळी हे बेळगावचे पालकमंत्री आहेत. पुरोगामी विचारांचे नैतिक चारित्र्य असलेले, संविधानिक मूल्यांची जपणूक करणारे ते नेते आहेत. ते अप्पी पाटील यांचे जवळचे नातेवाईक आहेत. तसे ते या मतदारसंघात कधीच हस्तक्षेप करीत नाहीत. तरीही जनतेत संभ्रम निर्माण करण्यासाठी मीडियाला मॅनेज करत त्यांच्या पाठिंब्याच्या बातम्या पसरविणे ही खेळी संघीय विचारांशी जुळणारे आहे. अशा या स्टंटबाजीचा आम्ही तीव्र निषेध करतो. त्यांनी अप्पी पाटलांच्या पाहुण्यांचा पाठिंबा मिळवण्याआधी स्वतःच्या सख्या चुलत भावाचा पाठिंबा मिळवावा आणि मगच पाठिंब्याच्या फेक बातम्या पसराव्यात, असे आवाहन आम्ही त्यांना करीत आहोत.